कराड नगरपालिकेच्या वतीने मुख्य बाजारपेठ तसेच मार्केट यार्ड परिसरात रस्त्यावर अनधिकृतपणे मांडण्यात आलेल्या साहित्याचे स्टॉल व इतर साहित्यावर कारवाईचा बडगा. अतिक्रमण हटवण्याच्या मोहिमेमुळे स्टॉलधारकांची पळापळ. कराड नगरपालिकेच्या वतीने आज कराडमधील मुख्य बाजारपेठ तसेच मार्केट यार्ड परिसरातील रस्त्यावर अनधिकृतपणे लावण्यात आलेले खाद्यपदार्थांचे व इतर स्टॉल तसेच फळांचे स्टॉल यांच्यावर कारवाई करत अतिक्रमणे हटवली. कराड नगरपालिकेचे आरोग्य विभाग प्रमुख RD Bhaldar तसेच मुकादम, आरोग्य कर्मचारी तसेच कराड शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी कराड शहरातील मुख्य बाजारपेठेत जुना संगम पेट्रोल पंप या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर फळांचे, खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. यामुळे वाहतुकीची कोंडी होत असल्याचे निदर्शनास आल्याने कराड नगरपालिकेने सदरची अतिक्रमणे हटवून रस्ता मोकळा केला. तसेच रस्त्यावर ठेवण्यात आलेले दुकानांच्या नावाचे फलक हटवण्यात आले. मार्केट यार्ड परिसरात मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर स्टॉलधारकांचे अतिक्रमण झाले होते. या ठिकाणीही कराड नगरपालिकाने पोलिसांच्या सहकार्याने अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. यामुळे स्टॉलधारकांची चांगलीच पळापळ झाली. सदरची रस्त्यावरील अतिक्रमणे हटवल्यामुळे रस्ता वाहतुकीसाठी मोकळा झाला आहे. रस्ता मोकळा झाल्याने वाहन चालकांमधून समाधान व्यक्त होत आहे. SP Originativeसाठी सुनील परीट, कराड.